दरम्यान भाजपच्या तुषार भोसले यांनी दर्गा हटवल्याबाबत सरकारचं अभिनंदन केलंय.
मोदी सरकारने वक्फमध्ये दुरुस्ती करण्याचा कायदा संमत केला आणि त्याची तंतोतंत अंमलबजावणी पहिल्यांदा महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवली. नाशिकच्या अनधिकृत थडग्याविरोधात 25 वर्ष हिंदू समाज लढा देत होता. आम्ही रस्त्यावर उतरलो होतो आणि महापालिकेला हे अनधिकृत थडगं हटवा म्हणून इशारा दिला होता. काल पूर्णपणे हे अनधिकृत थडगं आणि त्याच्या भोवतीचं सगळं बांधकाम महापालिका प्रशासनाने काढून टाकलं. याच्याबद्दल आम्ही हिंदुत्ववादी फडणवीस सरकारचं आणि विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आणि आता या संदर्भात बोलण्यासाठी थेट जाणार आहोत भाजपच्या आमदार देवयानी फरांदे आपल्यासोबत आहेत. देवयानीजी, स्वागत आहे आपलं NDTV मराठीमध्ये. मुळात ही कारवाई जी झालेली आहे त्यावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. अजून अशा स्वरूपाच्या किती कारवाया येत्या काळामध्ये होतील असा अंदाज?
नमस्कार. मी प्रथमतः आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारचं मनापासून अभिनंदन करते की आज ही कारवाई करण्यात आलेली आहे. खरं तर काल संध्याकाळी मुस्लिम समाज आणि पोलीस प्रशासनामध्ये बैठक झाली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सदर विषयाच्या बाबतीमध्ये आम्ही आधी पूजा करू आणि 2-3 दिवसामध्ये ही आम्ही दर्गा जी आहे काढून घेऊ. परंतु त्याच्यानंतर तासाभराने काही समाजकंटकांनी दगडफेक केले, त्याच्यामध्ये अनेक पोलीस कर्मचारी अधिकारी जे आहेत ते जखमी झालेले आहेत. म्हणजे एका बाजूला अशा पद्धतीने समझोता होणं आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने दगडफेक होणं आणि त्याच्यामध्ये पोलिसांवरती दगडफेक करणं ही बाब अत्यंत गंभीर आहे. ही दर्गा जी काढण्यात आली आहे ती अनधिकृत होती. हायकोर्टाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला होता आणि हे दर्गा जी काढली गेलेली आहे त्याचं मी स्वागत करते. आणि पुढच्या कालावधीमध्ये जो तुम्ही प्रश्न विचारला की काय झालंय की ज्या ठिकाणी हिंदू वस्ती आहे अशा ठिकाणी काही ठिकाणी दर्ग्या जे आहेत ते बांधण्यात आलेलं आहे की तिथं एकही मुस्लिम माणूस राहत नाहीये, परंतु त्या ठिकाणी आता तुम्ही जर ही दर्गा बघितली तर आजूबाजूला पूर्ण हिंदू वस्ती आहे आणि मध्ये ही दर्गा होती, त्यामुळे त्या ठिकाणचा हिंदू समाज प्रचंड नाराज होता. गेल्या 24 वर्षांपासून ह्या ठिकाणचे नागरिक प्रशासनाशी लढत होते, कोर्टामध्ये लढत होते आणि आज त्याला न्याय मिळालेला आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी अनधिकृत गोष्टी असतील त्याच्यावरती निश्चित स्वरूपामध्ये कारवाई करण्यात येईल.
मात्र देवयानीजी, ही कारवाई आजच का केली असा सवाल संजय राऊतांनी केलाय. आमचं शिबिर इथे होणारे मेळावा आहे म्हणून जाणीवपूर्वक ही कारवाई केली आहे असंही त्यांनी म्हटलंय.
मला संजय राऊतांना कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये नेऊन यावं का असं मला वाटतंय, कारण बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ह्याला तुम्ही असं मानतात आणि बाळासाहेब ठाकरेंच्या घरामधनं जे शिवसेना तुम्ही चालवताय त्यांनी या स्वागत करायला पाहिजे होतं की आमच्या शिवसेनेचं आज इथं शिबिर आहे आणि अनधिकृत दर्गा जी आहे काढली गेलेली आहे. परंतु ते काय म्हणतायत बघा की आजच ह्यांना मुहूर्त मिळाला का, म्हणजे अजून देखील हे किती वेळ एका विशिष्ट समाजाचं लांगुलचालन करतील. आणि महत्त्वाची गोष्ट अजून अशी आहे की काल तर समझोता घडला होता, मग संजय राऊत साहेब रात्री इथं आले आणि मग त्यांनी चिथावणी दिली का, हे देखील सरकारने तपासण्याची आवश्यकता आहे. कारण आपण बघितलं असेल उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारच्या कालावधीमध्ये औरंगाच्या थडग्याचं तुष्टीकरण केलं गेलेलं होतं आणि आज देखील ही अनधिकृत दर्गा काढल्यानंतर संजय राऊतांनी त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलाय. त्यांनी स्वागत केलं नाही, त्यांनी म्हटलंय की हाच का मुहूर्त शोधला. अहो मीडिया नव्हती ना तिथं, मीडिया सगळी दर्गाकडे आहे, त्यामुळे संजय राऊत आमचे बिघडतात.
देवयानीजी, मुळात तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येणं हे स्वाभाविक आहे, मात्र ज्यावेळेला काल दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली, दगडफेक झाली, याचं मुख्य कारण काय? पोलिसांना सुरुवातीला पोलिसांनी एवढं अगदी सामोपचारानं सांगूनही दगडफेक का झाली?
मी तुम्हाला तेच सांगतेय की समझोता झालेला होता, त्याच्यामध्ये ठरलं होतं, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू त्याच्यामध्ये होते, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही स्वतःहून ही दर्गा काढून घेतो, परंतु तासाभराने अचानक त्याच्यामध्ये दगडफेक झाली आणि त्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी जे आहेत हे जखमी झाले. त्यामुळे ह्या दंगलीच्या मागचे मूळ सूत्रधार कोण आहेत हे प्रशासनाने शोधायला पाहिजे, त्यांच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे. याच्यामध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत हे जखमी झालेले आहे आणि हे सरकार कधीही खपवून घेणार नाही. कारण आपण जर बघितलं असेल की अतिशय तरुण वयातले काही लोक होते, तिथं 40 ते 50 मोटरसायकली आहेत, ते जे हल्लेखोर आहेत हे तिथून सोडून गेले होते. तिकडच्या नागजी भागातल्या एका फ्लॅटमधून 60 ते 65 मुलांना त्या ठिकाणातून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे सुनियोजित होतं आणि मग असेल तर हे कोणाच्या मार्गदर्शनाखाली गेलं ह्याचा शेवटपर्यंतचा तपास जो आहे हा पोलीस प्रशासनाने करावं आणि सरकार देखील त्याच्यामध्ये करेल अशी माझी अपेक्षा आहे.
पण देवयानीजी, मुळात पश्चिम बंगालमध्ये घडत असलेल्या घटना ताज्या असताना अशा स्वरूपामध्ये नाशिकमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची आधीच तत्परता जर दाखवली असती तर कदाचित असा प्रकार घडला नसता.
ह्याची तत्परता दाखवली पोलीस प्रशासनाने. मी तुम्हाला तेच सांगितलं की एक तासभर आधी पोलिसांचा बैठक झाली, सर्व धर्मगुरूंची बैठक झाली, आजपर्यंत अनेक बैठका झाल्या. म्हणजे ज्या भागामध्ये ही दर्गा होती तिथल्या हिंदू समाज आणि मुस्लिम समाज अशा दोन्ही समाजाला एकत्रित आणून मी देखील समझोता करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याच्यानंतर हे प्रकरण हायकोर्टामध्ये चालू होतं. हायकोर्टाने त्याच्यावरती अनधिकृत आहे म्हणून शिक्कामोर्तब केला आणि पोलीस प्रशासनाला मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंनी सर्वांनी शब्द दिला की आम्ही उद्या त्याची पूजा करतो आणि त्यानंतर आम्ही ही दर्गा जी आहे ह्या 2-3 दिवसामध्ये आम्ही उतरून घेतो, असा शब्द दिल्यानंतर अशा पद्धतीची दंगल घडते. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन जे आहे त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ही चोख बजावलेली आहे. परंतु आम्ही कशालाही घाबरत नाही, आम्ही कायदा हातामध्ये घेऊ शकतो हे ज्या कुठल्या तरुणांना वाटतंय त्या तरुणांवरती कडक कारवाई सरकारने करावी आणि पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीने कायदा हातात घेण्याचं काम हे कुठलेच तरुण करणार नाही ह्या दृष्टिकोनातून शासनाने काम करायला हवंय.
देवयानीजी, मुळात तुम्ही मगाशी म्हणालात तसं की अजून काही ठिकाण आहेत जिथे अशा स्वरूपाची कारवाई होऊ शकते. किती असे दर्गे आहेत जे अनधिकृत पद्धतीनं नाशिकमध्ये उभारण्यात आलेले आहेत आणि त्यावरती कारवाई होणं येत्या काळात अपेक्षित आहे?
असं काही मोजमाप केलेले नाहीये, पण मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की ज्या ठिकाणी हिंदूंच्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी कोणीच मुस्लिम राहत नाही, परंतु अशा पद्धतीची जिथं थडगी उभारण्यात आलेली आहे त्याच्या तक्रारी प्रशासनाकडे येत असतात आणि त्याचा तकादा देखील त्या भागातील नागरिक जे आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये लावतायत आणि त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये असे जे काही अनधिकृत धार्मिक स्थळं असतील किंवा थडगे असतील, ही थडगं जी आहेत ही काढण्यासाठी प्रशासन निश्चित स्वरूपामध्ये कारवाई करू शकते.
देवयानीजी, तुमच्याकडे अशा किती तक्रारी आल्यात आतापर्यंत?
माझ्याकडे अनेक तक्रारी येत आहेत. रस्त्यांवरती म्हणजे अनधिकृत थडगे उभारले गेलेले आहे. एखादा चौक असेल त्या चौकामध्ये अनधिकृत थडगे उभारले गेलेले आहेत. ज्या ठिकाणी फक्त हिंदूंची मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती आहे त्या ठिकाणी रस्त्यामध्ये अनधिकृत थडगे उभारले गेलेले आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या ज्या आहेत एक लोकप्रतिनिधी या नात्याने माझ्याकडे प्राप्त झालेल्या आहेत.
अगदी खरं तर देवयानीजी, नाशिक ही रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणून ओळखली जाते. मंदिरांचं पूर्ण शहर आणि मंदिरांचा हा संपूर्ण नाशिक परिसर आहे. अशा परिसरात केवळ दर्गेच अनधिकृत पद्धतीनं आहेत की काही मंदिरं किंवा इतर काही जे धर्मीयांची धार्मिक स्थळं आहेत आणि त्यावरही येत्या काळात कारवाई होणार आहे?
हा विषय धार्मिक स्थळ म्हणून आम्ही कुठल्याही काही कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. ह्या विषयामध्ये मी तुम्हाला सांगितलं की ज्या ठिकाणी हिंदूंची मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती आहे आणि त्या ठिकाणी रस्त्यांवरती आणि काही भागांमध्ये ह्या अशा अनधिकृत गोष्टी ज्या आहेत ह्या केल्या गेलेल्या आहेत, त्याच्यावरती ही कारवाई केली जाणार आहे.
पण तेच विचारलं की जर मंदिरं ही अनधिकृत पद्धतीनं उभारली गेली असतील काही ठिकाणी तर त्यावरही कारवाई होणार का?
आपल्या माहितीसाठी सांगते, एक 5 वर्षापूर्वी नाशिक शहरामध्ये जी काही अनधिकृत मंदिरं होती त्याच्यावरती मोठ्या प्रमाणावरती कारवाई झालेली आहे.
नक्कीच येत्या काळामध्ये पण अशा स्वरूपाची कारवाई होईल अशी अपेक्षा आहे, कारण सर्वांना कायदा समान आहे हेही दाखवणं तितकंच गरजेचं आहे.
ज्या ठिकाणी सामाजिक भावना दुखावत असतील त्या ठिकाणी कारवाई केली जाईल, परंतु मी आपल्याला सांगते की अशा पद्धतीने गेल्या 24 वर्षांपासून हे ज्या ठिकाणी थडगं होतं त्या ठिकाणी मूळ मालक, त्या मूळ मालकाने जागा दुसऱ्या मालकाला विकली आणि त्याच्यावरती लेआउट तिसऱ्या व्यक्तीने केला. ह्या सर्वांची बैठक घेण्यात आलेली होती. त्यांनी सांगितलं होतं आम्ही जेव्हा लेआउट केलं तेव्हा इथं काहीच नव्हतं, परंतु हे अनधिकृत जे थडगं जे आहे हे बांधण्यात आलेलं आहे, त्याच्यावरती हायकोर्टाने शिक्कामोर्तब केला आणि त्याच्यावरती प्रशासनाने आज कारवाई केलेली आहे.
अगदी हायकोर्टाच्या निर्णयानुसार ही कारवाई झालेली आहे. आता पुढच्या काळामध्ये या जागेमध्ये नेमकं काय असेल?
ह्या जागेमध्ये ही त्या भागातल्या नागरिकांची ओपन स्पेस आहे. त्या भागातील नागरिक ज्याची मागणी करतील ती मागणी आम्ही पूर्ण करू आणि त्या ठिकाणी त्यांना निधी जो काही लागत असेल तो देखील सरकार त्यांना पुरवेल. माझा स्थानिक आमदार निधी जो असेल तो देखील त्यांना दिला जाईल किंवा नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून देखील त्यांना निधी दिला जाईल आणि स्थानिक नागरिकांची जी काही मागणी असेल त्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी पूर्ण केलं जाईल.
अगदी देवयानीजी, नाशिक हे अतिशय शांत शहर आहे, तिथे अशा स्वरूपाचा गदारोळ गोंधळ हा कधी फारसा झालेला नाहीये. मात्र कालच्या घटनेमुळे एक गालबोट लागला असं नाही वाटत?
निश्चित नाशिक हे शांतताप्रिय गाव आहे. काल मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंनी ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता दिल्यानंतर त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्ही काढून घेऊ, परंतु काही तरुणांनी पुढे येऊन अशा पद्धतीचे दगडफेक करणं, त्याच्यातनं प्रशासनाचे अनेक अधिकारी जखमी होणं ही चुकीची गोष्ट आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने मुस्लिम समाजाच्या तरुणांमध्ये कोण रोष पसरवण्याचा प्रयत्न करतंय, रोष वाढवण्याचा प्रयत्न करतंय हे देखील सरकारच्या माध्यमातून तपासलं जाईल आणि आत्ता ज्या काही तरुणांना अटक केली गेलेली असेल त्यांच्यावरती सरकार निश्चितच कडक कारवाई करेल.
नक्कीच तुम्ही आमच्यासोबत अशाच राहा. काँग्रेसचे नाशिक शहराध्यक्ष आकाश छाजेड सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आकाश छाजेडजी, हायकोर्टाच्या निर्णयानुसार आणि निर्देशानुसार ही कारवाई झालेली आहे, मात्र काल घडलेल्या घटनेमुळे एक गालबोट लागला अशा स्वरूपाची प्रतिक्रिया सुद्धा सध्या आपल्याला देवयानी फरांदे यांनी दिलेली आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया या कारवाईनंतर?
100% कायदेशीर कारवाई चालू असताना अशा प्रकारे घडणं हे चुकीचंच आहे. परंतु गेल्या काही वर्षांपासून या शहरामध्ये या शहरातील वातावरण बिघडवण्याचं काम काही विशिष्ट पक्षाकडून, काही विशिष्ट संघटनांकडून चालू आहे. गेल्या आपण बघतोय नाशिक शहर हे कुंभ म्हणजे महाकुंभ होणारी सिटी आहे, अतिशय शांतताप्रिय सिटी आहे. अनेक वर्षापासून सर्व धर्माचे लोक अतिशय शांत गुण्या गोविंदाने या शहरामध्ये राहतात. पण गेल्या काही वर्षापासून ज्या प्रकारे लोकांची माथी भडकवून या शहरातील शांतता बिघडवण्याचं काम ज्या पद्धतीने अगदी हेतू पुरस्कार चालू आहे, मला वाटतं हे अतिशय निंदनीय आहे. कायदेशीर कारवाई मागच्या वेळी चालू असताना दोन्ही समाजाच्या लोकांनी फार सामंजस्याची भूमिका घेतली. कालही म्हणजे काल जी रात्री घटना घडली हे तर अतिशय अनपेक्षित होतं, परंतु याच्या मागे पण खरं तर आता सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, त्यांनी तर खरं सत्य म्हणजे यंत्रणेकडनं याची चौकशी केलीच पाहिजे. परंतु हेतू पुरस्कार या शहरातील जर शांतता बिघडवण्याचं काम कोणी विशिष्ट संघटना, विशिष्ट लोक करत असतील तर त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. परंतु मला खात्री आहे की नाशिक शहरातील हिंदू असेल, मुसलमान असेल, सगळ्या धर्मातील लोक अतिशय शांततेमध्ये या सगळ्या गोष्टीला हाताळतील. या शहरामध्ये कुठलंही कालचं गालबोट अतिशय निंदनीय आहे, परंतु समाजकंटकाला जात नसते, त्याच्यामुळे ते समाजकंटक आहे, त्यांची माथी कोणी भडकवली आहे हे सगळं समोर येईलच. समाजकंटकाला जात नसते. पण मला भविष्यामध्ये या शहरामध्ये हिंदू आणि मुसलमान हा परत एकदा गुणागोविंदाने राहील. येणारा कुंभमेळा आहे, नाशिक शहराचं नाव जगापर्यंत गाजलेलं आहे, जगाच्या पाठीवर नाव गाजणार आहे. अशा परिस्थितीत जे समाजकंटक मग ते कुठल्याही पक्षाचे असो त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली पाहिजे, ही मागणी आमची आहे.
आकाशजी, तुमचा थेट इशारा भाजपकडे दिसतोय. देवयानी फरांदेजी, तुम्ही उत्तर द्याल.
ह्या विषयामध्ये दंगल घडलेली जी आहे त्याच्यामध्ये मुस्लिम समाजातील तरुणांनी ही दंगल जी आहे, ही दगडफेक जी आहे ते समाजकंटक जी आहे त्यांनी केलेली आहे. तर ह्याच्याशी भाजपचा संबंध असण्याचा काहीही संबंध येत नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून आज शांतताच पसरवण्याचं काम केलं जात आहे, परंतु भाजपचं सरकार असताना अशा पद्धतीच्या दंगली घडवण्याचं काम कोण करत आहे ह्याची निश्चितच दखल सरकारने घेतली आहे आणि सरकार त्याच्यावरती निश्चित स्वरूपामध्ये पुढच्या कालावधीमध्ये काम करेल. ह्या समाजकंटकांच्या पाठीशी कोण आहे आणि कशामुळे ही अशा पद्धतीची दंगल घडली त्याचा देखील छडा जो आहे हे पोलीस प्रशासन पूर्ण पद्धतीने घेईल.
नक्कीच. पण याबरोबरीनं आता सध्या ज्या पद्धतीचा उल्लेख केलेला आहे छाजेडजी, तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणताय की समाजकंटक पक्ष असा शब्द तुम्ही वापरलात, मात्र अशा स्वरूपात सध्या माहिती समोर येते की केवळ आणि केवळ मुस्लिम जे लोक होते त्यांनी तिकडून दगडफेक केलेली होती.
माझं पूर्ण ऐकलं नाही. मी सांगतानाच सांगितलं की समाजकंटकाला जात नसते. हे समाजकंटकांना त्यांची माथी भडकवण्याचं काम कोण करते हे सगळं भविष्यात समोरच येईल. आणि आदरणीय फरांदे ताईंनी कबुली दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो की भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून या महाराष्ट्रात किंवा देशात दंगली घडायला लागल्या आहेत. आणि मला वाटतं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जेवढा यांच्या काळामध्ये निर्माण झालेला आहे, आपण रोज बघतोय, केवळ दंगलच नाही, रोज खून खटले, कालही बीडमध्ये ज्या पद्धतीने उघड्यावर हत्या झाली आणि ज्या पद्धतीने महिला सुरक्षेचा प्रश्न तयार झालेला आहे मोठा, तर स्वतः त्यांनीच सांगितलंय की भारतीय जनता पक्षाच्या सरकार आल्यानंतर असल्या प्रकारचे गुन्हे जास्त घडायला लागलेले. परंतु या कायदा सुव्यवस्था राखण्याकरता मला वाटतं त्यांनी जास्त पावलं उचलले पाहिजे. परंतु मी माझ्या बोलताना हेच सांगितलं की समाजकंटकाला जात नसते, त्याच्यामुळे कुठलीही जात, आता त्यांनी स्वतः त्या सांगतायत की मुस्लिम समाजाचे युवक होते किंवा काय, ही चौकशी पुढे होणार आहे, हे सगळं बाहेर येईलच.
नक्कीच नक्कीच.
परंतु हे घडवण्याच्या मागे कोणाचा हात आहे,
उत्तर देऊ द्या देवयानीजी, उत्तर द्या.
ह्याच्यामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे.
आकाश छाजेड यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्याने दंगली वाढल्या आहेत, हे चुकीचं आहे. मी असं बोलले की आमच्या सरकार आल्यानंतर हे अशी दंगल कोण घडवतंय हे तपासण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये विरोधी पक्षाचा हात आहे का हे बघायला पाहिजे. काँग्रेसचं सातत्याने मुस्लिम दार्जिनं जे राजकारण जे आहे आपण ह्या देशामध्ये बघितलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की 370चं कलम असेल, CAA असेल किंवा वक्फचा कायदा जो असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या देशामध्ये पोषण्याचं काम जे आहे हे काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आम्ही कधीही मतांसाठी कुठल्याही धर्माचं, कुठल्याही समाजाचं तुष्टीकरण करत नाही, हेच राष्ट्राच्या हिताच्यासाठी आपल्याला अपेक्षित आहे. आणि त्यामुळे काल हायकोर्टाने दिलेल्या आदेशानुसार कारवाई होत असताना, समझोता घडलेला असताना ह्या ठिकाणी जी दंगल झालेली आहे ह्या दंगलीच्या मागचा मूळ सूत्रधार कोण हेच मी मगासपासून बोलत आहे.
म्हणजे त्याचा तपास हा पूर्ण करण्याची आवश्यकता आहे आणि विरोधी पक्षाने सदरच्या विषयामध्ये कोणालाही पाठीशी घालू नये.
नाही, पण तुमच्या पक्षाच्या वतीनं डोकी भडकवण्यात आली, माथी भडकवली गेली, अशा स्वरूपाचा एक त्यांचा छुपा आरोप आहे.
या कृत्याच्या बाबत आमचा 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 संबंधच येत नाही. जे अनधिकृत आहे, जे हायकोर्टाने सांगितले, जी सामाजिक भावना होती ते अनधिकृत थडगा तिथलं काढलं जाते. आम्ही कशाला मुस्लिम समाजाची डोकी फडकवायला जाऊ, भडकवायला जाऊ? मुस्लिम समाजाची डोकी भडकवायला आज उद्धव सानेंची शिवसेना देखील आहे आणि काँग्रेस पण देखील आहे. त्यामुळे आम्ही डोकी फडकवण्याचा संबंधच येत नाही, भडकवण्याचा.
नक्कीच तुम्ही दोघांनी आमच्याशी संवाद साधलात आणि चर्चा केलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आकाश छाजेड आणि देवयानी फरांदेजी.